नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
वेगवेगळ्या तक्रारीतून कोल्हापूर जिल्ह्यात तसेच गोवा राज्यातील पोलीस ठाण्यात जवळपास एकशे पासष्टहून अधिक गुन्हे दाखल असलेल्या ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केल्याची नोटीस गुरुवार दिनांक एकवीस रोजी त्यांच्या नांदवडे येथील राहत्या घरी देण्यात आली आहे. यासंबंधी आपले म्हणणे मांडण्यात दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गडहिंग्लज इथं हजर राहून आपलं म्हणणं मांडावं असं देखील यामध्ये नमूद केलं. या संदर्भात ॲडव्होकेट मळवीकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सध्या ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत केनिया देशात गेल्याचं समजतंय. त्यामुळे पोलीस प्रशासनानं नोटीसमध्ये नमूद केलेल्या तारखेला हजर राहून आपलं म्हणणं मांडतात का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना तडीपार केल्याची नोटीस लागू केल्याचं समजताच परिसरात च- अनेक चर्चांना उत आलाय. सार्वजनिक स्वास्थ्य, शांतता, सुव्यवस्था सर्वदूर बाधित होईल अशा पद्धतीचे चंदगड, नेसरी, गडहिंग्लज, शाहूपुरी तसंच गोवा राज्यातील पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. यामुळे या परिसरात आपली मोठी दहशत निर्माण झाली आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्याच्या नावाखाली बेकायदेशीर विनापरवाने मोर्चे तसेच रास्ता रोको आंदोलने करून सरकारी कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे आपणावर असे बरेच गंभीर गुन्हे दाखल असून सोशल मीडियावर देखील पोलीस दलातील व्यक्तींवर जाणीवपूर्वक बदनामी केली. यासंबंधी वेळोवेळी प्रतिबंधक कारवाईला न जुमानल्यामुळे भविष्यात तुमच्याकडून यापेक्षा गंभीर गुन्हे घडून समाजातील शांतता व सुव्यवस्था बिघडू शकते. या कारणास्तव आपणास दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आला असल्याचं नोटीसमध्ये नमूद करण्यात आलं. एकीकडं सामाजिक कार्यातून जवळपास एकशे पासष्टहून अधिक केसेस स्वतःवर घेतलेल्या ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर झालेल्या तडीपारीच्या कारवाईमुळे नागरिकांच्या मध्ये वेगवेगळ्या चर्चांना उत आलाय. पोलीस प्रशासनानं दिलेल्या नोटीसमध्ये नमूद केलेल्या तारखेला ॲडव्होकेट मळवीकर हजर राहतात का, राहिलंच तर ते आपली भूमिका काय मांडणार, त्यांची तडीपार प्रक्रिया होणार की नाही, अशा अनेक चर्चा तालुक्यातील गावोगावी होताना दिसत आहेत.